हम्म, कुठून पाहिला?
कुठे काजू झाड? पक्षाने आणला असं काजू झाड तिकडे. काजूचं बी बाहेर राहत. प्रश्न का तुम्ही?
हम्म.
अंकल काजू काजू किती एक आहे काजू झाड. त्याला आत बारा आला. अंकलने किती नेले बघितले का काजू?
हम्म.
त्याची दारू बनवते ना त्या वर्षाची.
त्याची काय माहिती.
हा. हम्म, दारू बनवते ती. हे बघ, याला नुसतं केवढं मोठं फुटले बघ झाड नाही. हे काय बरं?
हम्म.
हे बघ काय ते त्याच्यामध्ये हे निघत आहे का?
काय माहिती काय माहिती.
कसलीची सारखं. काय बघ, झाड किती आलं ते दूध निघत दूध.
त्याचं टाकून.
दिसलं का वर?
हम्म.
ते नाही ते असं तारमुळ्यासारखं आता
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
तारमुळ्यासारखं असतं.
या काजू खायला, या सर्वांनी काजू खायला.
काजूचं किती काम असतं माहिती
हे बघा काजू, काजूच्या शेतामध्ये आलोय. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी?
का? ते पण फणसासारखंच निघालं.
छोटा फणस असेल तर छोटा फणस. काय चाललंय सर्वांचं? नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. का काजूच्या काजूच्या शेतामध्ये आलेलो आहे. काजू पहा, काजू
अहो, ते फणसच आहे काय कोरडं आहे? छोटं, चिकट चिकट लागलं हाताला. खाते खाते दूध निघालं तर.
दिसतोय का काजू? काजू दिसतोय का? नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ.
जाम आले हो. बट- बट- त्याच्यावर मोठी अडकलेली आहे.
फणस खायला या सर्वांनी. फणसाचे हार्वेस्टिंग करायला आलेलो आहे आम्ही. कसे वाटतात फणस? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे काय हे काय सांगा बरं?
तुझं बी दाखवते.
काजू, काजू पहा, काजू
पिकलेला काजू आहे.
पिकलेला काजू ह्या पिकलेला. आमच्याकडे खूप फळांची झाडं आहेत. हे पहा फणस.
हा बघ किती खायला अंकल तेव्हा म्हटलं नाही नाही म्हटलं ना आता.
फणसाचं झाड पहा. कुणा कुणाला खायचंय फणस या पटकन लाईव्हला.
होईन का माझ्याकडून काय?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पिकले बरं काही कळलं.
दर हे पकड, मोबाईल पकड, मी काढतो.
असं त्याच्यातच पडलं पाहिजे.
दर कर बडबड आपली.
तुम्ही काढा. दुसऱ्याला नाही लागला पाहिजे. हा हळू बर का, हाताला लागेल. पकडू का? श्री स्वामी समर्थ. फणस काढायला आलो, फणस खराब व्हायला लागलं झाडालाच. नाही येत काढता, पिकले पण काढता येत नाही. खूप मोठी दांडी त्याची. काय तर मच्छर आहे. कोण कुठून बघताय? पडलं पडलं पडलं, फुटलं <laughs> फुटलं, खाली पडलं तर केवढं मोठं होतं का ते. कट करून टाका नाही तर.
इकडे दाखव.
हे काढायचं का नका ते बद
हे पण पिकायला लागलं. भाजीला घ्यायचं का?
घ्यायचं एक भाजीला पण लगेच.
बोल, खराब काढून टाकू.
आज आहे ना. हा बघा, छोटे छोटे पण आहे, भाजीसाठी पण आहे. छोटे छोटे मस्त आहे भाजीला. याची भाजी मला खूप आवडते. भाजी म्हणजे मी कर्नाटकला आल्यापासूनच खायला लागली याची भाजी. इकडं अशा कार्यक्रमाला फणसाची भाजी, आता फणसाचं सीझन आहे तर फणस फणसाची भाजी भे भेटते. असं कुठं मंदिरात वगैरे गेला ना फणसाची भाजी भेटते. आणि इकडं तोंडलीची एक भाजी जास्त फेमस आहे, तोंडल्याची भाजी, तोंडला आणि चणा. फणसाची भाजी पण मला आवडते. ह्या काळी मिरीला काळी मिरी राहिलेली चुकलेली काळी मिरी नाही काढून दिली बघ. दिसले का काळी मिरीचं घड?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
काढा तेवढा हे पिकली पार ती पण. <laughs> हा
हे पहा काळी मिरी. गाववाले राम राम, राम राम गाववाले, फणस खायला या फणस. हे पहा, दाखव इकडं. गाववाले देऊ का पार्सल पाठवून?
फणस फणस.
सुट्टी का विचारते. सुट्टी नाही, नाईट आहे.
सुट्टी नाही, नाईट आहे, नाईट आहे. वरती पण दाख.
फणस पिकलं, अंकल बोलले घेऊन या फणस, म्हणून फणस आणायला.
आम्ही लक्ष नाही दिलं त्याच्यामुळे खराब पण झालं होतं.
आणि त्या दिवशी आम्ही बघितलं होतं, त्या दिवशी अंकल म्हटले पिकलं नसेल, आणि आज ते पिकलंय. आता पाडले तर ते फुटलंच डायरेक्ट. पाडलं म्हणजे तोड तोडताना तोडताना पडलं ते, तरी नाही झालं होते. येलो कलर आलाच नाही. हा द्या पाठवून म्हणतात,
या खायला भाऊ.
पाठवून द्या म्हणतात.
हो हो, पार्सल पाठवून देतो.
ह काळी मिरी झाडालाच कशी झाली, हिरवी असतानाच काढावं लागते, ती झाडालाच होती, कशी झाली बघा, लाल कलर आला मिरचीचा. घरी आलो काम.
मी पण आत्ताच ऑर्डरवरून घरी आलो, काम करून सकाळी सहा वाजता गेलो होतो. हो का भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा,
खरंच केवढं मोठे पहा ना,
चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, अर्ध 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 फणस खराब झालं, लवकर नाही काढलं ना त्याच्यासाठी.
ते काढून असं दोन तीन दिवस ठेवल्यावर मग ते पिकतच नाही.
खूप खूप फळझाडं आहेत आमच्या शेतामध्ये. आमच्या म्हणजे <laughs> अंकलच्या अंकलच्या शेतामध्ये केळी केळी आहे, फणस आहे, जॅकफ्रूट आहे, पपई आहे, नारळ आहे, सुपारी आहे.
आमच्या शेतामध्ये <laughs> अंकलने आपल्या झाडावर हो म्हाताऱ्या सुपारी काय उठल्या सकाळीच.
कुठे
ते का तिकडे एकच बारीक गड राहिला. हो
अननस पण आहे. हो, उन्हाचे काम करायला नाही जमत आता, किती ऊन असतं. हो हो, मग आता आम्ही गावाला आल्यावर कसं काय फिरायचं आम्ही? हा, अननस पण आहे.
हो इथले मोठी आहे बर का.
हे हे कसलं हे कसलं तेजपत्ता, तेजपत्ता मसाल्यातला जो तेजपत्ता असतो ना तो आहे हा.
एवढं मोठं दाखवलं, झाड दाखवलं, एवढं मोठं झाड दाखव.
हम्म? हे पहा, हे तेजपत्त्याचं किती मोठं झाड आहे पहा. थांब जरा, पूर्ण तेजपत्त्याचं झाड आहे. काय चाललंय मग? गाववाले झाला का चहा नाश्ता? चहा तर नाही घेत तुम्ही.
हे बघ इथं पण राहिलेली एक सुकडी, काळी मिरी लाल लाल होऊन गेला का.
काळी मिरीचा वेल दिसतोय का? काळी मिरी. फिरायला काही नाही वाटत, पण उन्हात काम करायला म्हटलं की नको होतं. बरोबर आहे भाऊ, उन्हामध्ये काम करायचं म्हटलं का नको होतं. पकड सर, काजू काजू राहिला.
कुठे? हा भाऊ
आमच्याकडं काजू पण आहेत पहा.
या काजू त्या दिवशी काय ते प्रश्न विचारला होता.
हा का काजू काजू बघा, काजू काजू पिकलेला काजू आहे.
पिकलेला काजू आहे. याचा ऑरेंज, काय काय ऑरेंज कलर, केशरी कलर.
हा हा वरचा काढून टाकायचा आणि हा खालचा घ्यायचा.
याची दारू बनवायची. <laughs>
वरच्याची ड्रिंक बनते तुमची ताई बोलते. आणि मंडपचं काम खूप मेहनतीचं आहे. हो भाऊ, खूप मेहनत म्हणजे खूप मेहनत लागते.
अ ते काजू नको आहे का काजू? अंकल नेतात.
ओके. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय
थोडी मोठी हो दिसते केवढी मोठी.
काय काही पण बघत राहत. श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय.
मला वाटलं उंदीर येतो.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट करत राहा. महाराष्ट्र मराठी जोडीला हे काय याच्यामध्ये.
कत्ती
चला तर आम्ही घेऊन चाललेलो आहे घरी आता. दाखवा बरं सोलून काजू. असा असा काजू असतो का?
काजू सोल काजू सोलायला तो उभरतो ना,
हा आहे ना भाऊ, सोलायला गेला का तो जसा जसा चीक आपल्या उभरतो ना,
ते भाजतात पहिले. चीक बिबो बिबो
ते पहिल्यांदा भाजून मग हे करायला लागतं.
हे जे वरच स्किन आहे ना ते असं हे होतं, जसं बिबो माहित असेल तुम्हाला, बिबोचं कसं हाताला उभरत तसं याचं पण उभरतं. ते भाजतात तिकडे पहिले,
ते भाजून मग ते त्याची हार्वेस्टिंग करायला लागते, काढायला लागते.
त्याचं खूप कष्टाचं काम असतं.
मेहनत लागते त्याला खूप.
आम्ही पडलेलं असलो तरी नाही मुली तोंडात वगैरे घालतात.
काजू म्हणजे असे डायरेक्ट काढायचे आणि खायचे असं नाही, त्याला पहिल्यांदा खूप मेहनत करावी लागते काढण्यासाठी. श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय.
हे काय मी जामचं झाड दाखवलं होतं त्याला, अजून ऑरेंज कलर नाही आले, बारीक बारीक जाम बघ
हे जामचं झाड आहे, वरती जामचं झाड आहे.
ऑरेंज कलरचे असतात.
हे जाम,
हे काय किती आले का झाड बघ किती मस्त आहे ना. आता पुरींना माहितीच नाही.
हे बघा दिसतात का जाम?
ऑरेंज कलर, लाल कलरचे असतात झाड.
हे जाम जामचं झाड आहे, जामचं. त्यामुळे काजू बदाम महाग असतात वाटतं. हो हो, त्यामुळं पण असतात आणि ते पौष्टिक असतात त्यामुळं पण असतात. येताना गावा घेऊन यायचे का गावाला काजू बदाम?
पुन्हा पकडू, पुन्हा पकडू.
गावाला कसे आहेत काजू बदाम? गावाला कसे आहेत काजू बदाम भाऊ?
इकडे किती याची भेट बघितलं
इकडं भरपूर प्रकारचे काजू भेटतात ते.
म्हणजे असं
मसाला काजू, भाजलेले काजू, कच्चे काजू.
दोन पाकळ्यांचे.
हो या या की महाग आहे इकडे खूप. कसे आहेत भाऊ? बादली गावाला कसे आहेत? इकडं बदाम काहीतरी आठशे रुपये किलो आहे.
तुम्ही आणता तर ते
आठशे रुपये बदाम, नऊशे रुपये काजू.
मोर मध्ये घेतलं.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय बघ, हे हे लाल जामचं झाड आहे. त्याला पण आलेच नाही अजून. हा, आता फुलं यायला लागली.
एक हजार एक हजार रुपये किलो आहेत का भाऊ? चालतंय, येताना घेऊन येतो आम्ही. झालं का मग सर्वांचं जेवण सकाळचं?
बघू. कळस लागली.
खाली ठेव एकदा, इकडं पुढे येऊन खाली. हे काय, हे कुठलं फळ आहे?
दाखवलं तुम्ही त्यांना. स्टार.
स्टार फ्रूट बघा, स्टार फ्रूट, याला स्टार फ्रूट बोलतात. आपल्या इकडची आणि इकडची. होममेकर शीतलताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल ताई.
आई
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. या फणस खायला ताई,
याचं पण ज्यूसच काढला त्या फणसाने.
फणस खायला या, काजू खायला या, बदाम खायला या, पपया खायला या, नारळ खायला या, सगळं खायला या, अननस खायला या.
काजू काजूचं बी बाहेर असते बघा.
गुड मॉर्निंग तुषार दादा, शीतलताई गुड मॉर्निंग.
तोडून टाकलं ते फळ, त्याला ते
शीतलताई लाईव्ह किती वाजता आहे तुमची? शीतलताई, शीतलताई लाईव्ह किती वाजता आहे? हो ताईंनी सांगितलं होतं हे फळ स्टार फ्रूट आहे. हो हो, स्टार फ्रूटच आहे. चल ऊन झालंय भरपूर, खूप ऊन लागतंय. आमच्याकडे भाजी करतात फणसाची. हो हो, इकडं पण बनवतात ताई, पण हे आता पिकायला आलेलं आहे. इतक्या मो एवढ्या मोठ्या फणसाची भाजी नाही करत, छोटे छोटे जे फणस असतात त्याची भाजी बनवतात.
हो, दाखवून छोटे फणस.
शीतलताई म्हणतात आमच्याकडं भाजी करतात याची.
फणसाची ना
चला तर मग त्रिशा फॅमिली व्लॉग यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
आमच्याकडे इकडे पण करतात.
होममेकर शीतलताई यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. शीतलताई म्हणतात कच्च्या फणसाची
शीतल त्याला दाखव मिरी.
कच्च्या फणसाची भाजी करतात. हो हो.
हो, फणस मला पण आवडते बघ.
शीतलताई पहा, ही आपली काळी मिरी जो मसाल्यामध्ये आपण यूज करतो ना, ती काळी मिरी आहे.
ती पिकली पण.
हिला दोन दिवस उन्हामध्ये ठेवले का एकदम पूर्ण काळी होऊन जाते. कसं आहे वातावरण आमच्याकडं?
काय तोडलं का नाही? मसाला झाले.
आमच्याकडं वातावरण कसं आहे, छान आहे का?
काय
बादली कुठे?
कुठे ठेवली काय माहिती तिकडे.
चला मग सर्वांनी सपोर्ट करा तुमच्या अश्विनीला.
एक मिनिट. चल.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करत राहा.
बसराची भाजी नाही.
अंकलला सांग म्हणा ते पडलं खाली, म्हणून त्याचे पूर्ण किड झाले होतं म्हणून काढून टाकलं तिथे.
हम्म.
हो मस्त आहे बाग. या मग फिरायला भाऊ, राजश्री ताईंला घेऊन या बाग फिरवायला. आलो घरी आम्ही आता. त्याच्यावर काय झाकण ठेव, नाही तर पूर्ण
तुम्ही जा तिकडनं.
सावकाश या येवर. चला तर मग सर्वांना. शीतलताई जेवण झाले का? आपले विचारतात तुषार, तुषार भाऊ विचारतात जेवण झालं का शीतलताई?
थांब थांब थांब, मी घेते थांब.
शीतलताई पाऊस थांबला का शीतलताई? त्याच्यावर ते प्लॅस्टिक टाकून ठेव. शीतलताई पाऊस थांबला का? ना नाही ना जमत तिला फिरायला. हो हो सांगितलेलं आहे तुम्ही. आलो आमच्या घरासमोर पा, चिकूचं झाड आहे, मस्त सावली आहे. ही आमची जुली आहे. माझी तब्येत बरोबर नाही आहे, डोकं डोळे दुखतात माझे. हो का ताई, काळजी घ्या, डॉक्टर क जा. शीतलताईंची
हा काय?
काळजी घ्या म्हटलं ताई.
काय झालं ताई? मला पण कस तरी होते.
आहे का अश्विनी काय म्हणते, मला पण कस तरी होतंय, सारखा फोन सारखा फोन. बरोबर आहे ताई. आम्ही आहे ना वाय टी आल्यापासून आहे ना रात्रीची झोप पण होत नाही माहिती आहे का ताई. कमीत कमी एक महिना झालाय लाईव्ह वगैरे हे करून सगळं अटेंड करायचं म्हटलं का खूप त्रास होतो. आणि ही पण सकाळपासून बोलते मला पण कस तरी होतंय, वातावरण चेंज झाले म्हणून तसं होतं. हो हो बरोबर आहे, वातावरण चेंज झालं का त्याच्यामध्ये पण फरक पडतो तब्येतीवर. चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हसू <laughs> आपल्या राजश्रीताई आणि तुषार भाऊंना हसू येत आहे. चालतंय तर मग चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. इतका फोन कधी बघितला नाही. हो हो शीतलताई म्हणतात इतका फोन कधी, तुम्ही तरी ताई चष्म्यामधून पाहता, आम्ही बिगर चष्म्याचं पाहतो म्हटलं आमच्या डोळ्यांना किती त्रास होत असेल. हा शीतलताई तुम्ही तरी चष्म्यामधून पाहता, आम्ही तर बिगर चष्म्याचं पाहतो म्हटलं आमच्या डोळ्यांना किती त्रास होत असेल.
खरंच मी मोबाईल
शीतलताईंचे कालचे व्हिडिओ खूप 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 छान होते.
हा छान.
चला सर्वांना बाय बाय बाय. तुषार भाऊ, राजश्री ताई,
मी पहिले नऊ वाजता झोपायचे, पाच वाजता उठायचे.
बाय सर्वांना. असा सपोर्ट करत राहा. चष्मा आहे म्हणून तर खूप त्रास होतो. बरोबर आहे, बरोबर आहे. आमचं नॅचरल आहे ना, आमचे डोळे नॅचरल आहे, तुमचे डुप्लिकेट आहे. चालतंय शीतलताई, काळजी घ्या. आपल्या होममेकर शीतलताई यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. घ्या काळजी सर्वांनी, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे
मार्केटला जायचं. नाही हो. हसत खेळ हसा खेळा पण शिस्त पाळा.
खात राहा. चला तर मग.